नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण पाठीमागं तुम्ही बघताय की आपलं हे जे शेळीपालन आहे तर यामध्ये ही जी तुम्हाला गव्हाण दिसते, हे जे आपण म्हणजे बनवलेलं आहे तर हे खराब झालं होतं. म्हणजे ह्याचा जो पत्रा आहे गव्हाणीचा तो सडला होता. तर आज गव्हाण नीट करून आणली आणि मस्त त्यामध्ये शेळ्यांना आपण शिवरीचा पाला टाकलेला, तुम्ही बघू शकता सुबाबूळ. तर कसं मस्त शेळ्या खातात. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर चला मित्रांनो, पाहूया सविस्तर माहिती. पहा शेतकरी बांधवांनो, संपूर्ण जो आपण शेळ्यांना पाला टाकला होता सुबाबळचा तो संपूर्ण त्यांनी फस्त केलेला आहे. तर असं जर नियोजन जर असेल तर शेळीपालन हे परवडतं मित्रांनो. तर हे बघा आपलं शेळीपालन आणि मस्त हे जे आहे तर आपलं अस्सल मातीतलं हे काळं सोनं म्हणून ओळखलं जातं हे आपलं शेळीपालन. पशुपालक मित्रांनो, तुम्ही बघताय ही जी गव्हाण आहे तर यामध्ये आपण शेळ्यांना सुबाबळ, त्यालाच आपण शिवरी म्हणतो, तर ते पाला टाकलेला आहे. आणि सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत तर असं या गव्हाणीमध्ये म्हणजे चारा टाकल्याच्या नंतर चारा खराब होत नाही आणि कुठलाही चारा वेस्टेज जात नाही. पहिलं काय व्हायचं, आपण असं जमिनीवरती जर टाकलं तर इथं मुरूम टाकलेला आहे आपण, पण ह्यावर टाकल्याच्या नंतर शेणाचा वास किंवा चिखल लागल्याच्या नंतर आपला चारा वायाला जायचा. तर असं टाकल्याच्या नंतर मस्त चारा शेळ्या आनंदाने खात असतात. बघू शकता आपण की कसं मस्त शेळ्या खात आहेत. तर एक आपल्याकडे लहान मोठ्या वीस पंचवीस शेळ्या आहेत, बघू शकता या सगळ्या गावरान जातीच्या शेळ्या. तर असं हे आपलं शेळीपालन प्लस कुक्कुटपालन. तर मित्रांनो, बरेच आपले जे जुने मित्र आहेत त्यांनी आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ पाहिलेला आहे. म्हणजे आपलं संपूर्ण शेळीपालनचं शेड, कुक्कुटपालनचं शेड संपूर्ण माहिती पाहितलेली. तर जे नवीन मित्र पाहताय त्यांच्यासाठी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर अशीच माहिती पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, हे आपलं कुक्कुटपालन पण आहे. सध्या आपल्याकडं कोंबड्या थोड्याच कोंबड्या आहेत. हे बघू शकता आपलं हे गावरान कुक्कुटपालन. तर आपण इथंच उकंडा बनवलेला आहे, हे सध्या तुम्ही पाहितलेलं आहे. तर थोडं ह्याची दुरुस्ती करायची आलेली आहे, सगळं दुरुस्त करायचं आहे. आपण वरती अशा काटाड्या टाकलेल्या आहेत, कारण मांजर वगैरे येऊ नये म्हणून कोंबड्यांना त्रास देतात मांजरी मुंगसं, त्यामुळे असं टाकलेलं आहे. तर हे बघितलं तुम्ही नियोजन. आणि आपण साईडनी दहा फूट जवळपास असं ग्रीन कपडा मारलेला आहे आणि सात फूट जाळी आहे आपली. तर अशा प्रकारचं हे आपलं शेळीपालन आणि कुक्कुटपालन. तर मित्रांनो, कुणाला जर गावरान जातीच्या शेळ्या पाहिजे असतील तर आपल्याकडं गावरान जातीच्या शेळ्या बोकाड तुम्हाला योग्य दरामध्ये भेटल. आणि गावरान कोंबड्या जर पाहिजे असत्यान त्या पण तुम्हाला भेटत्यान. आता आपली नवीन बॅच कोंबड्यांची येणार आहे. तर बघा, हे आपलं गावरान शेळीपालन तुम्ही जर बघताय, सुरुवातीला पाला किती होता आणि आता संपूर्ण पाला जवळपास फस्त केलेला आहे शेळ्यांनी. मित्रांनो, कसं वाटलं आपलं शेळीपालन आणि कुक्कुटपालन? व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जातो तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.